नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जे छोटे छोटे यश मिळतं त्या छोट्या छो छोट्या यशामध्ये आपण आनंद शोधला पाहिजे, नाही की अहंकार शोधला पाहिजे स्वतःमध्ये. की आपण एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळवलं तर आपल्यामध्ये थोडासा अहंकार येतो की मी हे अचीव केलं आहे, तू अचीव नाही केलं आहे. त्यामुळं कुठेतरी या अहंकारामध्ये आपण कुठेतरी आपलं स्वतःचं नुकसान करून घेत असतो. आपण एक काहीतरी मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण छोटं छोटं यश हे आपल्या आपण जे काम केलं आहे त्यातून मिळालेलं हे आपल्याला यश असतं. त्यामुळं जे काही यश मिळते ते यश आल्यानंतर आपल्याला जास्त माजायचं नाही आहे किंवा जास्त दाखवायचं नाही आहे कुणाला पण. आपल्याला फक्त संयम ठेवायचा आहे. हे यश आपल्याला पचवता आलं पाहिजे, कारण एखाद्या छोट्या यशामध्ये आपण छोटं छोटं सुख शोधलं पाहिजे, परंतु यामधून कुठेही आपल्याला अहंकार आला नाही पाहिजे की मी हे अचीव केलं आहे आणि तू तू हे अचीव केलं नाही आहे. त्यामुळं व्यवसाय करत असताना छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद नक्की घ्या, परंतु यामधून थोडा धडा घ्यायला पाहिजे की आपण एक स्टेप मिळवलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप नेमकी नक्की करायची काय, की आपण व्यवसायाच्या सुरुवातीला आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचा अडचणीचा सामना करावा लागतो. मग या छोट्या छोट्या गोष्टींना आपण हळूहळू पार करून आपण एक वेगळ्या लेवलवरती गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या व्यवसायाला एक वेगळ्या प्रकारे गती मिळाली पाहिजे. नाही की आपण एखाद्या यशामुळं हुरपळून जाऊन त्यातून एक वेगळ्या प्रकारचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू, परंतु आपण जे यश मिळवले त्या यशातून एक वेगळी ओळख निर्माण करता आली पाहिजे. परंतु काही दूध व्यवसायिक किंवा काही शेतकरी छोटं यश मिळवल्याच्या नंतर अहंकारी पण आपल्यामध्ये जागा होतो, त्यामुळं आपला व्यवसाय लॉसमध्ये जाऊ शकतो. त्यामुळं व्यवसाय करत असताना छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद नक्की घ्या, परंतु दुसऱ्याला कमी समजण्याचा प्रयत्न नक्की करू नका, कारण दुसऱ्याला कमी समजण्याच्या नादामध्ये आपण एक आपलं ओळख किंवा आपली एक वेगळी दिशा ठरवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण बघत असतो की व्यवसाय करत असताना छोटी चूक आपल्या व्यवसायाला खूप महागात पडू शकते. कारण व्यवसायामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असू शकतात की चाऱ्याचा प्रश्न असो, जनावरांच्या ब्रीडिंगचा प्रश्न असो, पशुखाद्याचा प्रश्न असो किंवा जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा त्यांच्या स्वच्छतेचा प्रश्न असो. प्रत्येक गोष्टीवरती आपण छोट्या छोट्या गोष्टींवरती आपण जर काम केलं तर शंभर टक्के आपल्याला येणारा दिवस हा एक चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. कारण आपण गोठ्याची सुरुवात करत असताना नक्कीच आपल्याकडं काही नसेल तरी पण आपण छोटी सुरुवात करा आणि छोट्या सुरुवातीतून आपण एक वेगळी गोष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यामधून आनंदसुद्धा भेटत जाईल आणि त्यातून एक आपलं एक सॅटिस्फॅक्शन होत जाईल की मी जे करतोय त्या कामामध्ये मला कुठेतरी प्रगती भेटत आहे आणि हे मी काम पुढे चालत ठेवलं पाहिजे. कारण छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेऊन आणि छोट्या छोट्या यशाला साजरं करूनच आपण आपला व्यवसाय मोठा करू शकतो. कारण जर आपण या गोष्टी जर मागे टाकत गेलो तर मग आपल्याला कुठेतरी असं वाटणार की मी जे करतोय यामध्ये मला यश मिळत नाही आहे, यामधून मला कुठेतरी एक व्यावसायिकदृष्ट्या किंवा एक नफा भेटत नाही आहे किंवा एक शारीरिकदृष्ट्या मानसिक संतुलन भेटत नाही आहे. यामुळं कुठेतरी आपण डगमगून न जाता आपल्या मनाला स्थिरता ठेवून आपण आपला व्यवसाय चालू ठेवला पाहिजे. छोट्या छोट्या यश नक्की साजरं करा, परंतु या यशामधून स्वतःमध्ये अहंकार येऊ देऊ नका, कारण या अहंकारामुळं आपला व्यवसाय लॉसमध्ये जाऊ शकतो. आपण बघू शकतो की बहुतेक दूध व्यावसायिक असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की मी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती दूध व्यवसाय करत आहे, दुसऱ्याकडं दुसऱ्याला कमी समजण्याचा आपण प्रयत्न कधी कधी करत असतो, कारण आपल्याला दाखवून द्यायचं असतं की मी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि तुला हे कधी जमणार नाही. या गोष्टी कुठेतरी बाजूला ठेवा, कारण व्यवसाय करत असताना व्यवसायात चढ उतार हे येतच असतात. आपला आजचा दिवस चांगला असेल तर उद्या उद्याचा दिवस आपण बघितलेला नाही आहे, उद्याचा दिवस आपल्याला नक्की काय करून जाईल हे आपल्याला सांगता येत नाही आहे. आपण भविष्य कुणाचं बघितलेलं नाही आहे. आपला दिवस आजचा खूप चांगला असेल, परंतु उद्या गोठ्यावरती एखादी जर अनहोनी घटना झाली तर आपण त्याला कुठेही तोंड देऊ शकत नाही. त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष देऊनच आपण गोठा यशस्वी केला पाहिजे आणि दुसऱ्याला कमी लेखलं सोडून दिलं पाहिजे. कारण गोठा व्यवस्थापन करत असताना आपण सर्वांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. ब्रीडिंगचा प्रश्न असो तर ब्रीडिंगचा प्रश्न आपण जे व्यावसायिक आहेत आपले दूध व्यावसायिक त्यांच्याकडं गोष्टी वाटून घेतल्या पाहिजे, ब्रीडिंगविषयी नॉलेज थोडं वाटून घेतलं पाहिजे. या सर्व पशुखाद्याचा असो, चाऱ्याचा प्रश्न असो, प्रत्येक गोष्टी आपण सर्वांनी आत्मसात करूनच गोठा यशस्वी केला पाहिजे. त्यामुळं कुणालाही कमी न समजता आपला व्यवसाय शंभर टक्के यशस्वी झाला पाहिजे हाच आपला प्रयत्न असला पाहिजे आणि आपल्यासोबत आपले जवळचे पण मोठे झाले पाहिजे, हीच आपली मानसिकता असली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.